जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा, केंद्र काटली, तालुका जिल्हा गडचिरोली या शाळेने केंद्रस्तरीय जिल्हा परिषद शाळा कुराडी येथे आयोजित बालकला आणि क्रीडा संमेलनात सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक सत्रात भरघोस यश प्राप्त केले. यामध्ये प्राथमिक मुले खो खो द्वितीय क्रमांक, प्राथमिक मुली खो खो प्रथम क्रमांक, प्राथमिक मुली कबड्डी प्रथम क्रमांक, माध्यमिक मुली खो खो प्रथम क्रमांक, माध्यमिक मुली कबड्डी प्रथम क्रमांक, माध्यमिक मुले खो खो प्रथम क्रमांक आणि सांस्कृतिक कार्यक्रमात माध्यमिक विभाग एक विभागाने एकल नृत्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करून प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे चॅम्पियन चषक प्राप्त केले. तर गुरवळा येथे आयोजित तालुकास्तरीय बालकला आणि क्रीडा संमेलनात प्राथमिक मुली खो खो प्रथम क्रमांक, माध्यमिक मुली खो खो प्रथम क्रमांक आणि माध्यमिक मुले खो खो द्वितीय क्रमांक याप्रमाणे दैदिप्यमान यश प्राप्त करून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा ही जिल्हास्तरावर प्रतिनिधित्व करणार आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा येथील माननीय मुख्याध्यापिका आणि सर्व टीम, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे आदरणीय अध्यक्ष आणि सदस्यगण, तसेच सन्माननीय गावकरी आणि बंधू भगिनींचे मार्गदर्शन व सहकार्य विद्यार्थ्यांना लाभलेले आहे. दरवर्षीची विजयी परंपरा कायम ठेवल्यामुळे खेळाडू विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.